जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा खैरी येथे आनंद महोत्सव साजरा नमस्कार मी जयश्री सोनवणे ब्ल्यू स्टोन टी व्ही न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून राणेगाव तालुक्यातील खैरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत आनंद महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उमेश इंगोले तर कार्यक्रमाचे उद्घाटक गुलाबराव इंगोले माजी मुख्याध्यापक होते तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे श्री हरिदास वैरागडे व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेस शाळेचे शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते कार्यक्रमाचे सर्व संचालन इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनींनी केले सर्वप्रथम सावित्रीबाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले या प्रसंगी स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे रोपटे चिमुकल्यांच्या मनात रुजावे याकरिता मान्यवरांनी सावित्रीबाईंचे शिक्षणाविषयी असलेले विचार व त्यांची थोरवी विद्यार्थ्यांसमोर प्रस्तुत केली या कार्यक्रमात सावित्रीबाईंच्या शिक्षकवृत्तीचे वर्णन व स्त्री शिक्षणाची महती समाज मनात रुजवताना झालेला त्रास आणि समाजाविरुद्धच्या लढ्यात त्या कशा यशस्वी झाल्या याचे वर्णन विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून सादर केले सोबतच अनेक विद्यार्थिनींनी सावित्रीबाईंची सुंदर अशी वेशभूषा साकारली यावेळी वर्ग पहिली ते चौथीच्या विद्यार्थिनींनी भाषणे केली आनंद मेळा आनंद मेळावा साजरा करताना शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी स्वकर्तृत्वावर उभे व्हावे यासाठी आनंद मेळाव्याच्या माध्यमातून व्यावसायिक स्टॉल उभारून प्रत्येकाने वेगवेगळे पदार्थ स्टॉलवर त्यांची विक्री केली यावेळी शाळेच्या विद्यार्थिनींनी विविध प्रकारच्या रांगोळी काढून आपल्या कलेचे प्रदर्शन केले विविध प्रकारच्या स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाबद्दल शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक संदीप आडे हनुमंत इरखडे सौ नीलिमा दाभाडे तसेच स्वयंसेविका ऋतुजा इंगोले यांनी मार्गदर्शन केले अशा रीतीने आनंद महोत्सव कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा येथे मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संदीप आडे यांनी केले तर कार्यक्रमाचे संचालन विद्यार्थिनींनी केले त्या आनंदोत्सवाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षिका सौ निलिमा दाभाडे तसेच शिक्षक सर व स्वयंसेविका ऋतुजा इंगोले यांनी विशेष परिश्रम घेतले व आनंद मेळावा यशस्वीरित्या आनंदमय वातावरणात पार पडला या प्राथमिक कन्या शाळेने वेळोवेळी सांस्कृतिक व इतर कार्यक्रमांचा सहयोग व कार्यक्रम केला व विद्यार्थी घडविण्यात जे यशस्वी प्रयत्न केले याबद्दल या, या शाळेचे व शाळेचे शिक्षकांचे सर्वत्र खैरी गावातून व वा परिसरातून कौ, कौतुक होत आहे तसेच विशेष करून या चिमुकल्यांचे व प्राथमिक कन्या शाळेचे या कार्यक्रमाचे आयोजनाबद्दल खैरी केंद्र शाळेचे केंद्रप्रमुख श्री हरिदास वैरागडे यांनी विशेष कौतुक केले शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेचे सहाय्यक शिक्षक हनुमंत इरखडे यांनी केले याचे आनंद महोत्सव या मेळाव्याचे खैरी गावात सर्वत्र कौतुक होत आहे हे विशेष अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉप टी न्यूज